जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागातील रस्त्यांची बिकट अवस्था झाली असून राज्यातील एकमेव पर्यटन तालुका म्हणून ओळख असलेल्या आदिवासी भागातील पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाच्या वाटा सुकर कधी होणार असा प्रश्न निर्माण झालाय. येथील सद्य परिस्थिती कशी आहे याचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
जुन्नर तालुका हा राजकीय पटलावर राज्यामध्ये पर्यटन तालुका म्हणून, एकमेव पर्यटन तालुका म्हणून पूर्ण राज्यामध्ये फेमस आहे. किंवा काही वर्षांपूर्वी ज्यावेळी मागील 5 वर्षापूर्वी मनसेचे आमदार शरद सोनवणे या ठिकाणी आमदार होते या जुन्नर तालुक्यात, त्यावेळी जुन्नर तालुका हा राज्यात एकमेव पर्यटन तालुका म्हणून घोषित झाला. मात्र या पर्यटन तालुक्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टीने ठोस प्रकल्प राबवले गेलेले नाहीत हे आपल्याला पाहायला मिळते. आपण अशा ठिकाणी आहोत की जे माणिकडोह परिसर जुन्नरचा पश्चिम आदिवासी भागामध्ये असलेलं विहंगम असं दृश्य म्हणजे माणिकडोह धरणाचा परिसर आणि या धरणाच्या परिसरातील सभोवतालचे रस्ते अतिशय विद्रूप झालेले आहे, अतिशय खराब झालेले आहेत, याची प्रचिती आपल्याला इथं आल्यानंतर जाणवते. नक्कीच या भागाचा पर्यटन दर्जा वाढवण्यासाठी किंवा या भागातील आदिवासी भागातील ही जी लोकं आहेत यांचं जीवनमान उंचवण्यासाठी येथील लोकप्रतिनिधी नेमकं करतायत काय असाच प्रश्न या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पडतो. आपण पाहणार आहोत कशा पद्धतीने इथले रस्ते आहेत, कशा पद्धतीने इथले पर्यटन स्थानं आहेत. एवढं निसर्गाने मुक्त हस्तपणे उधळण केलेलं हे निसर्गाचा चमत्कार किंवा ह्या निसर्गाची देणगी आपण म्हणूया, ती देणगीसुद्धा त्याचंसुद्धा भांडवल किंवा त्याचं चांगल्या कार्यात रूपांतर करण्यात येथील प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी हे अपयशी ठरलेत की काय असा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडतोय.
धरणाची तर गेले नाही रे खात्यात, त्याच्यामुळे हा रोड होत नाही.
हां,
मग त्याची आमदार वल्लभ बेनके पाठवलेले, सगळं पाठवलेले वल्लभ साहेब आपले अतुल शेठ बेनके.
आता आमदार कोण आहे? मग रस्ते का नाही होत?
काय माहिती काय नाही होतं काय तिथे नाही परवानगी, तिने काय धरणावाले होते.
रस्त्याला परवानगी देत नाही.
हां, कारण रस्ते धरणामध्ये गेलाय ना इथपर्यंत, शेडपर्यंत गेला वरती.
हां, मग त्याच्या पुढे आहे का रस्ता?
हा, ते पुढं आहे, तिथपर्यंत रोड होते.
मग हा रस्ता का नाही झाला?
काय माहिती आता काय नाही होतं. आता ही ती तुझी ठाकरवाडी, आमची माइंडर ठाकरवाडी आहे.
मग
आमच्या वाडीपर्यंत झालं ना आपले करंबर.
इथंच का राहिले?
हे याच्यामुळे धरणामुळे राहिले ना. ते म्हणतात आमचे इरिगेशन खात्यात ते. हा रोड नाही, रोड आहे तो सरळ आहे तसा खाली, तो आता मंजूर झालाय ना.
मग तो तरी झालाय का? पण तो पण असाच आहे ना.
हा असं आहे.
माझ्यासोबत तेजूर या ठिकाणचे रहिवासी आहेत. भाऊ, काय सांगाल, हा रस्ता असाच आहे वर्षानुवर्षे? कारण मी पाहतोय, आम्ही लेबर घ्यायला इकडे यायचं तर या रस्त्याची काही सुधारणा कधी झालेलीच नाही, काय सांगाल?
नाही झाले सर, परत आम्हाला आठवत नाही तेव्हापासून हा रस्ता असाच आहे सर.
असाच रस्ता आहे का?
हो.
तुमची काय मागणी आहे तालुक्याच्या आमदारांकडे किंवा खासदारांकडे?
हा रस्ता करून द्यावा ही मागणी आहे सर, कारण का जायच्या यायचे बरेच अडचण निर्माण होते सर, पावसाळ्यात खूप त्रास होतो.
मग तुम्ही लोक त्यांना आंदोलन किंवा त्या माध्यमातून किंवा पत्रव्यवहार केलाय का किंवा गेलेत का त्यांच्याकडे?
काय मला सांगता नाही येणार, पण
स्थानिक लोक घेत असतील. इथला कोण आहे सरपंच?
सरपंच आता अनिता किसन जाधव आहेत.
बरं बरं.
हो.
अशा पद्धतीने या जुन्नर तालुक्यातील पर्यटन तालुक्यातील हे रस्ते आणि याची ही दुरवस्था आपण पाहू शकतो. आदिवासी भागासाठी वेगळा फंड असतो, डोंगरी विकास करण्यासाठी वेगळा फंड असतो, परंतु वर्षानुवर्षे हे खड्डे काही बुजवले जात नाही, याचं हे उत्तम उदाहरण.